जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि मस्त सकाळची वेळ आहे. तर आज जरा जायचं आहे फिरायला, कारण गावात जायचं होतं. आणि खरं तर गावात जायचं कारण आरू आपली आरूला कानातले पण करायचे होते. आणि त्यानंतर गावातून आल्याच्यानंतर जायचं आहे वैजापूरला तर खरेदी करण्यासाठी. आणि खरं कसं खरेदीच कारण खरं तर माझ्या मावशीच्या मुलाचा आता म्हणजे साखरपुडा आहे 1 तारखेला, तर मग त्यासाठी जायचं होतं आणि साड्या वगैरे घ्यायच्या होत्या. तर म्हणलं चला निमित्त पण आहे आणि मावशीन ते पण येणार तिकडून, आणि इकडून मी, मम्मी आणि पप्पा आम्ही तिघंजण जाणार आहे. तर आराला त्यांना आता बघू जमलं तर, कारण ऊन पण भरपूर पडतंय, त्यामुळं त्यांना न्यायचं थोडंसं हेच करू, कारण पूजा त्यांच्याजवळ घरीच ठेवू भैयाजवळ आणि मग जाणार आहे. तर चला आता निघायचंच आहे, एकदा गावातून जाऊन येऊ, त्यानंतर मग जाऊ वैजापूरला. आणि मावशीन ते येणार आहे, त्यामुळं मग त्या पण म्हटल्या की तू येणारच आहे तर मग ये, आपण साड्या वगैरे पण व्यवस्थित घेऊ सगळं आणि थोडीशी खरेदी पण करायची होती. तर चला मी दाखवतेच तुम्हाला आता. आता आणि खरं तर वैजापूरचा आता सध्या उरूस पण चालू झालेला आहे. म्हणजे आता अमावस्या झाली की त्याच्यानंतर मग उरूस असतो वैजापूरचा. तर बघू आता जर टाईम भेटला तर जाऊया, कारण उरूस म्हणल्यावर खूप मोठी यात्रा असते. आणि झालं तुम्हाला तर माहीतच आहे, मला आमच्या गावच्या जत्रेला पण यायला भेटलं नाही. तर म्हणलं आणि कोणती पण मुलगी असो उरूस म्हणल्यावर किंवा जत्रा म्हणल्यावर एकदमच भारी वाटतं, एक्साइटमेंट असते की हे घ्यायचं ते घ्यायचं. तर बघू जायला जर वेळ भेटला तर जाऊया, नाहीतर मग बघू हे का नाही. तर चला जसं जसं ॲडजस्ट होईल. आणि ऊन पण भरपूर पडतं आहे, त्यामुळं मग बघू आता काय काय खरेदी आणि किती वेळ लागतो काय नाही. तर इथून आता मी, मम्मी आणि दादा आम्ही तिघंजण जाणारच आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला. तर निघणारच आहे आता आम्ही जेवण वगैरे करून. तर मग नंतरून तुम्ही व्हिडिओवर नक्की म्हणजे स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता लगेच निघणार आहे आम्ही. तर चला आता आलेलो आहे वैजापूरला आणि थोडीशी खरेदी करायची होती, तर चाललंय सामान घ्यायचं काम.
मोगुलानी.
तर चला, सकाळपासून खूपच गडबड चालू होती आणि खरेदीला आलेलो होतो. तर मम्मी ते पाठीमागं येऊ राहिले आणि मी आले इथं. इथं बघा ज्यूस सेंटर आहे. खूप थकल्यामुळे म्हणलं चला थोडंसं ज्यूस वगैरे पिऊया. तर सकाळपासून इतकी गडबड चालू होती ना, मावशी ते पण आलेले आहे, तर तुम्हाला माहीतच आहे मावशी काका, कारण आता खरेदी करण्यासाठी थोडंसं सामान घ्यायचं होतं आणि मग सकाळपासून इतकी गडबड झाली, त्यामुळं नाश्ता वगैरे काही केलाच नाही. तर म्हणलं चला ज्यूस घेऊया. तर या सगळेजण मस्त ज्यूस घ्यायला. तर चला बघा माझं आलं आहे ज्यूस आणि मम्मी ते येत आहे, त्यामुळं त्यांना थोडा वेळ लागणार आहे. तर मी म्हटलं चला तोपर्यंत मस्त ज्यूस पिऊया. मम्मी ते पण येणारच आहे, ते पाठीमागून येतच आहे. तर या सगळेजण मस्त ज्यूस प्यायला. तर चला आता निघालेलो आहे घरी आणि भरपूर खरेदी पण झाली. तर इथं थोडंसं सामान घ्यायचं होतं, तर तिथं पण थांबणार आहे आता आम्ही. तर इकडं पेट्रोल भरण्यासाठी दादा ते थांबलेले आहेत आणि लगेच जायचं आहे आता घरी. तर वैजापूरहून निघलो आणि वैजापूरहून समृद्धीच्या समोर निघला का इकडे छोटंसं बजेट बाजार म्हणून आहे, तिथं एकदम छान छान वस्तू असतात. तर थोड्याशा घ्यायच्या होत्या आणि कसं नवीन आता मम्मी त्यांना नवीन घरात जायचं राहायला, तर नवीन नवीन वस्तू पण खरेदी करावं वाटतात. तर थोडं थोडं सामान घ्यायचं आहे, तर बघू आता काय काय भेटतं काय काय नाही. तर बघा पूर्ण म्हणजे किचनमध्ये जे जे आपल्याला पाहिजे ते सगळ्या वस्तू आहे तिथं भेटत आहेत. आणि एक मॉलसारखंच छोटंसं दुकान आणि खूप छान वस्तू आहे. तर म्हणलं बघू काय काय घ्यायचं काय काय नाही. तर ज्या ज्या पाहिजे म्हणजे सगळ्या वस्तू आहे तिथं. तर चला आता आलेलो आहे घरी आणि जरा भरपूर वेळ झाला, 5-5:30 वाजत आले आणि भरपूर उशीर झाला यायला, सकाळपासून गेलेलो होतो. तर जी काही खरेदी करायची ती तर केलीच आहे. आणि सकाळी आम्ही गावात गेलेलो होतो. तर बघा मस्त आरासाठी कानातले पण केले आणि छान असे. आणि आरासाठी काय काय आणलेलं आहे बघा आपण वैजापूरवरून.
मम्मा मला काय आणलं?
तुला काय खायचं होतं? तू काय सांगितलं होतं?
काकडी.
हां,
ते गोल नाही राहत का त्याच्यात?
काय म्हणते त्याला?
काय म्हणते काय माहिती?
<laughs> तर हा ना, तर खरं तर आता वैजापूरचा उरूस चालू आहे आणि वैजापूरचा उरूस म्हणजे खूप मोठा असतो. तर बाकी काही खरेदी करायची होती आणि तुम्हाला मी सकाळी सांगितलंच की मावशी त्या पण येणार होत्या, तर त्यामुळं उरुसामध्ये म्हणजे तिकडं जत्रेत यायला जायला जमलं नाही. तर लांबूनच जी थोडीशी शूटिंग काढली, मी व्हिडिओ शूट केलेला आहे तिथं मी तुम्हाला दाखवलंच अगोदर पण. आणि त्यानंतर स्पेशलिस्ट जे आपण उरसामध्ये असतं तर ते पदार्थ आणले, तर मी तुम्हाला दाखवते आता. तर बघा मस्त असा खाजा आणलेला आहे आणि उरसाचा स्पेशलिस्ट असतो, तर एकदम खायला पण छान असतो. आरा खाऊन बघ,
भारी आहे.
भारी ना. आणि आराला खूप दिवसात काल पण चालू होतं काकडी खायची, तर काकडी पण आणलेली आहे. तर स्पेशलिस्ट खाजा आणला होता आणि 2 पॅकेट आणले, म्हणलं मग कसं सगळ्यांना पुरल. आणि तर चला आता सोनपापडी पण झोपली आणि तिचं सकाळ पण चाललं होतं. सोनपापडीला खरं आम्ही नेलेलं नव्हतं, मम्मी मी आणि दादा आम्ही तिघंच गेलो होतो. तर हे बाकीच्यांना बोला ना खाजा खायला. तर एकदम मस्त आहे बघा, एकदम गोड असतो खाण्यासाठी, तर एकदम छान. तर या सगळेजण मस्त खाजा खायला. तर हे बघा किती छान दिसायला पण किती छान आहे आणि तसंच खाण्यासाठी पण एकच नंबर असतो. आरा खान तू, सोनपापडी नाही उठली आहे ना?
हा ती मग झोपेल उठा रे.
हा ना. तर चला आता दिवसभर खूप थकलेलो आहे आम्ही आणि बाकी सगळं झालं. आणि खरं तर गावात जायचं म्हणजे गावात गेलो आणि गावातून परत वैजापूरला गेलो, खूप सकाळ पण दणदण चालू आहे. तर चला आता थोडासा आराम करूया. तर चला आज वैजापूरला गेलो होतो आणि खरं तर वैजापूरला जाऊन पण उरूस म्हणजे यात्रेत उरुसामध्ये जायला भेटलं नाही. आणि खरं तर 8 दिवस राहतो वैजापूरची यात्रा म्हणजे उरूस. तर बघू आता एखाद्या दिवशी जर जायला भेटलं तर, कारण आज तर इतकी गडबड होती त्याच्यामुळं काही जमलंच नाही. तर आणला आहे उरुसाचा प्रसाद म्हणजे खाजा स्पेशलिस्ट, आणि तो पण आत्ताच खाल्ला एवढ्यात सगळ्यांनी मिळून. आणि तर आम्ही छोटासा ब्लॉग बनवला, तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.